गृहिणींसाठी अतिशय उपयुक्त आणि महत्त्वाच्या किचन टिप्स. टिप नंबर एक, रात्रीचा उरलेल्या भाताचा जेव्हा आपण सकाळी फोडणीचा भात करतो त्यावेळी त्यात राजमा, मटार, गाजरचे तुकडे, फरसबी इत्यादी भाज्या घालूनही भाताला वेगळी चव आणता येते. यामुळे अगदी बिर्याणीसारखा भात तयार होतो. तुम्ही त्यात बिर्याणी मसाला देखील घालू शकता. टिप नंबर दोन, पावभाजी करताना त्यात थोडेसे बीट किसून घालावे. यामुळे पावभाजीला छान रंग येतो. टिप नंबर तीन, पावभाजी करताना पाव एकसारखे कापले जावे म्हणून एका भांड्यात गरम पाणी ठेवावे आणि त्यात सुरी बुडवून गरम झालेल्या सुरीने पाव कापावे. यामुळे पाव चांगले एकसारखे कापले जातात. टिप नंबर चार, फरसबी, मटारचे दाणे, ढोबळी मिरची इत्यादी भाज्या शिजवताना आधी हळद, मीठ घातलेल्या पाण्यात भाज्या शिजवाव्यात. यामुळे रंग हिरवागार राहतो. टिप नंबर पाच, अळूच्या वड्या करताना पाने धुवून स्वच्छ पुसून त्यावर थोडेसे तेल लावावे आणि वरून पीठ पसरावे. यामुळे वड्या छान कुरकुरीत होतात. टिप नंबर सहा, लाल भोपळा, कलिंगड, खरबूज यांच्या बिया कडक उन्हात वाळवून त्यानंतर सोलून साठवून ठेवावे. कोणताही पदार्थ गार्निश करण्यासाठी त्याचा उपयोग करता येतो. टिप नंबर सात, साबुदाण्याची खिचडी करताना मिरच्यांचे तुकडे न घालता मिरचीचा ठेचा घाला. यामुळे मिरचीचे तुकडे दाताखाली येत नाही, तसेच खिचडीला देखील एकसारखा तिखटपणा येतो. टिप नंबर आठ, पालकच्या भाजीत पुदिन्याची पाने घालून वरून थोडासा लिंबू पिळल्यास पालकच्या भाजीचा स्वाद वाढतो. टिप नंबर नऊ, गरम तव्यावर थालीपीठ थापता येत नाही म्हणून एखाद्या जाड कागदावर थालीपीठ थापून मग तव्यावर टाकावे. टिप नंबर दहा, सुगंध यावा यासाठी दही विरजताना त्यात कढीपत्त्याची दोन तीन पाने टाकावीत. टिप नंबर अकरा, बुंदीचे लाडू उरल्यास दूध घालून त्याची खीर करावी. ही खीर चवीला खूप छान लागते. टिप नंबर बारा, कोणतेही पीठ चाळताना चाळणीत छोटीशी वाटी ठेवावी. पीठ लवकर चाळले जाते. टिप नंबर तेरा, पराठ्यांसाठी पीठ भिजवताना कणकेत दोन चमचे रवा घातल्यास पराठे मस्त खुसखुशीत होतात. टिप नंबर चौदा, कोफ्त्यासाठी कच्ची केळी वापरल्यास कोफ्ते फट पटकन चांगले कुरकुरीत होतात आणि जास्त तेलसुद्धा शोषून घेत नाहीत. टिप नंबर पंधरा, बऱ्याच जणांना कढीपत्ता खाताना तोंडात आलेला आवडत नाही म्हणून कढीपत्ताऐवजी कढीपत्त्याची पावडर वापरावी. नाहीतर स्वयंपाक बनवल्यावर कढीपत्ता काढून टाका, म्हणजे कढीपत्त्याचे पूर्ण फायदे आपल्या आरोग्याला मिळतील आणि कढीपत्ता देखील दाताखाली येणार नाही. टिप नंबर सोळा, टोमॅटोवरचे साल काढण्यासाठी पाच ते दहा मिनिटे टोमॅटो गरम पाण्यात ठेवावे, साल पटकन निघते.
टिप नंबर सतरा, टोमॅटो जर जास्त मऊ असतील तर एका भांड्यात थंड पाणी घेऊन त्यात थोडेसे मीठ टाकून त्या पाण्यात टोमॅटो रात्रभर ठेवावे. सकाळी टोमॅटो ताजे होतील. टिप नंबर अठरा, साखरेच्या डब्यात मुंग्या होऊ नयेत म्हणून डब्यात वर दोन तीन लवंग टाकून ठेवावे. टिप नंबर एकोणावीस, सुके खोबरे तूर डाळीत खुपसून ठेवले तर बरेच दिवस छान टिकते आणि खराब देखील होत नाही. टिप नंबर वीस, रस्सा भाजीत जास्त मीठ पडल्यामुळे खारट झाल्यास त्यात उकडलेला बटाटा घालावा, यामुळे खारटपणा कमी होतो. टिप नंबर एकवीस, लिंबूमधून जास्त रस काढायचा असेल तर लिंबू पाच ते दहा मिनिटे कोमट पाण्यात भिजवून रस काढावा, जास्त रस निघेल. टिप नंबर बावीस, कोणताही पुलाव किंवा मसाले भात करताना तांदूळ अर्धा तास पाण्यात भिजवून ठेवला तर साध्या तांदळाचा दाणा पण छान मोकळा होतो. टिप नंबर तेवीस, बटाटे लवकर उकडले जावेत म्हणून पाण्यात चिमूटभर हळद घालावी. टिप नंबर चोवीस, हिंगाचा वास टिकावा म्हणून हिंग तूर डाळीच्या डब्यात ठेवावा. टिप नंबर पंचवीस, वर्षभराचे डाळी, धान्य, कडधान्य साठवताना त्यामध्ये कडुलिंबाचा पाला घालावा, यामुळे धान्याला कीड लागत नाही. टिप नंबर सव्वीस, दही छान घट्ट लागावे म्हणून दुधाला विरजण लावताना दुधात थोडीशी तुरटी फिरवावी. टिप नंबर सत्तावीस, भाज्यांमध्ये मीठ घालताना शेवटी घातल्यास भाजीतले लोह टिकण्यास मदत होते. टिप नंबर अठ्ठावीस, भेंडीची भाजी शिजवताना त्यात चिंचेचे बुटूक किंवा थोडासा लिंबाचा रस घातल्याने भेंडीची भाजी चिकट होत नाही. टिप नंबर एकोणतीस, पुरी बनवण्यासाठी कणिक मळताना चिमूटभर साखर आणि मीठ घातले तर पुऱ्या बराच वेळ छान फुगलेल्या राहतात. टिप नंबर तीस, रात्री छोले भिजत घालताना त्यासोबतच थोडीशी हरभरा डाळ घातली तर छोले छान रस्सादार आणि दाट होतात. टिप नंबर एकतीस, किचन ओट्यावर लिंबाच्या रसाचे पांढरे डाग पडल्यास त्यावर छोटासा आल्याचा तुकडा घासावा, यामुळे डाग लवकर जातात. टिप नंबर बत्तीस, गाजर, टोमॅटो, काकडी, बीट, मुळा अशा भाज्या मऊ झाल्या असतील तर रात्रभर मिठाच्या पाण्यात ठेवाव्यात. दुसऱ्या दिवशी भाज्या छान ताज्या व अगदी टवटवीत होतात. टिप नंबर तेहतीस, कच्ची केळी बरेच दिवस ताजी राहण्याकरिता थंड पाण्याने भरलेल्या पातेल्यात ठेवावी. साधारणतः एक आठवडापर्यंत केळी टवटवीत राहते. फक्त हे पाणी दररोज बदलत राहावे. टिप नंबर चौतीस, पालेभाज्या शिळ्या झाल्या असतील तर पाण्यात एक चमचा लिंबाचा रस घालून भाज्या ठेवल्या तर भाज्या ताज्या होतात. टिप नंबर पस्तीस, शेंगदाणे भाजून झाल्यावर त्यात चिमूटभर मीठ टाकावे आणि गॅस बंद करून थोडा वेळ परतावे, त्यामुळे देखील शेंगदाण्याची साल लवकर निघते. टिप नंबर छत्तीस, भजी छान कुरकुरीत हवी असेल तर बेसन पीठ भिजवताना त्यात थोडेसे मक्याचे पीठ घालावे.
टिप नंबर सदोतीस, शेंगदाणे भाजण्यापूर्वी शेंगदाण्याला पाण्याचा हात लावून भाजावेत. शेंगदाणे खमंग भाजून होतात. टिप नंबर अडोतीस, भरीतसाठी वांगी भाजताना वांग्याला तेलाचा हात लावा किंवा सुरीने छोटी चीर पाडावी. यामुळे वांगे पटकन भाजले जातात. तसेच भाजल्यानंतर वांगी लगेच पातेल्याखाली झाकून ठेवल्यास साल देखील लवकर काढता येते. टिप नंबर एकोणचाळीस, खीर करण्यासाठी दूध आटवताना त्यात जायफळ घालू नये, यामुळे दूध फाटते. टिप नंबर चाळीस, पुदिना वाळवून त्याची पूड करून ठेवल्यास दही वड्यात, पाणीपुरीचे पाणी बनवताना उपयोगी पडते. टिप नंबर एक्केचाळीस, एरंडेल तेलात थोडीशी हळद घालून गरम करावे. तेल थंड झाल्यावर तूर हरभरा डाळींना चोळल्यास डाळी पिवळ्या दिसतात. त्यानंतर लगेच डाळी उन्हात वाळवाव्यात. टिप नंबर बेचाळीस, पावसाळ्यात मिठाला पाणी सुटते, त्यामुळे बरणीवर कागद ठेवून झाकण घट्ट लावावे, नाहीतर मातीच्या भांड्यात मीठ भरावे. टिप नंबर त्रेचाळीस, साखरेचा पाक केल्यानंतर साखरेचे परत कण बनू नयेत म्हणून पाकात थोडे लिंबू पिळावे. टिप नंबर चौवेचाळीस, शिळा ब्रेड कडक उन्हात वाळवून चुरा करून ठेवल्यास कटलेट बनवताना उपयोगी पडतो. टिप नंबर पंचेचाळीस, फ्रीजरमध्ये बर्फाचा ट्रे ठेवताना त्याच्या खाली प्लास्टिक पेपर ठेवावा, यामुळे ट्रे काढताना पटकन निघतो. टिप नंबर शेहेचाळीस, चहाच्या पातेलीवर पडलेले चहाचे डाग काढण्यासाठी भांडे घासण्यापूर्वी मिठाने चोळल्यास डाग पटकन निघतात. टिप नंबर सत्तेचाळीस, पालक शिजवताना तो कच्चाच मिक्सरमधून वाटून मग फोडणीत टाकला तर हिरवा रंग टिकून राहतो. टिप नंबर अठ्ठेचाळीस, जर हाताला मच्छी किंवा कांद्याचा वास येत असेल तर बेसन पीठ चोळा आणि साबण लावून हात धुतल्यानंतर वास जातो. वरील उपयुक्त आणि महत्त्वाच्या किचन टिप्स माझ्या सर्व गृहिणींना आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि असेच नवनवीन किचन टिप्स व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.